शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पहिला भाग बघितला असणार आहे, त्यातीलच हा दुसरा भाग बनवत आहे आपण किंवा फेब्रुवारी आणि मार्च 2026 ह्या येत्या 2 महिन्यामध्ये कोणता भाजीपाला लागवड केला पाहिजे आपल्या परिस्थितीनुसार. पहिला भाग बघितलेला आहे किंवा हाय रिस्क हाय प्रॉफिट वाली पिकं बघितलेली आहेत, त्यामध्ये मेहनत जास्त आहे, वर्किंग जास्त आहे, काम जास्त आहे, रिस्क जास्त आहेत. पण आता हा जो काही भाग बघणार आहे आपण ह्यामध्ये मिडियम रिस्क आहे, आपल्याला रिस्क कमी राहणार आहे आपल्याला, पण प्रॉफिट चांगला राहणार आहे. पण अति हाय प्रॉफिट जाणार नाही, पण मिडियम प्रॉफिट तर का होईना मिळणार आहे आपल्याला, प्रॉफिट करून जाणार आहे. नुकसानाचे चान्सेस हे खूप कमी आहेत तुमचे. तर अशी पिकं बघायची आपल्याला शेतकरी मित्रांनो. तर नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. तर आज आपल्याला बघायचं शेतकरी मित्रांनो किंवा मध्यम रिस्क मध्ये असणारी पिकं कुठली कुठली आहेत आणि त्यातनं काय फायदा करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये काकडीचं पीक आहे. शेतकरी मित्रांनो, काकडीवर मी वारंवार व्हिडिओ बनवत असतो. काकडी हे सगळ्यात माझ्या आवडीचं पीक आहे. काकडीवर उन्हाळ्यामध्ये तर जेवढं काम करू तेवढं कमी आहे, कारण का उन्हाळ्यामध्ये लोक आवडीनं काकडी खातात, काकडी पाण्याचं असतं. आणि आता जे काही सेगमेंट चालू आहेत अलीकडे किंवा डाएटचा प्रकार हा खूप वाढलेला आहे, तर त्यामध्ये काकडी सेलिंग हे खूप चांगल्या प्रकारे होत असतं. तर जसं तुम्हाला माहिती आहे काकडीमध्ये 3 प्रकार येतात. पहिला प्रकार असतो तो तुमचा ग्रीन कलरचा येतो, दुसरा प्रकार येतो तो व्हाईट कलरचा येतो आणि तिसरा येतो तो देशी प्रकारचा येतो. बरीच लोक अजून देशी लावतात, पण देशीचं उत्पादन कमी येतं. पूर्वी आपण व्हाईट लावत होतो, व्हाईटचं उत्पादन जास्त येत होतं, पण आता जे काही ट्रेंडिंग मार्केट चालतंय ते ग्रीनचं मार्केट चालतं. तर आपण ग्रीन काकडी लावू शकतो. जसं की तुम्हाला माहिती आहे काकडी उन्हाळ्यामध्ये जर का तुम्ही प्रॉपर मॅनेजमेंट असलं, पाणी डबल लॅटरल वगैरे जर का नियोजन करून योग्य प्रकारे केलो आपण, तर काकडीचं उत्पादन खूप चांगलं मिळतं आणि रेट पण आपल्याला 100% चांगलं मिळू शकतात ह्यामध्ये. दुसरं महत्वाचं की जुनी जी काही लोक होती बरीच ह्याच्या आधी जे काही काकडी करणारा वर्ग होता, तर काकडीमध्ये वज्ज उचलायचा त्रास असू दे किंवा बाकी बरेच लोकांना प्रॉब्लेम झालेले आहेत, तर तो एक सेगमेंट लोक म्हणजे कष्ट मेहनत करायचं लोकांना नको आहे, तर असे शेतकरी साईडला होऊन जातात. आणि जे शेतकरी बाबा किंवा ज्यांच्याकडं तारकाठी आहे ते एक लावणारे असतात, पण काकडी अलीकडे आपण बरेच प्रयोग केले की बाबा विदाऊट तारकाठी पण करू शकतो. तर तुम्ही दोन्ही सेगमेंटवर काम करू शकता, तारकाठी पण करू शकता, विदाऊट तारकाठी पण करू शकता. काकडी हे the best आहे. काकडी लावत असताना तुम्ही ग्रीन कलरची काकडी एकदा ट्राय करून बघा. ही अशामध्ये जी काही येते ही Borgave Technology दिव्य सोना व्हरायटी आहे, अतिशय म्हणजे अतिशय सुंदर व्हरायटी आहे, खूप चांगल्या प्रकारे येते ही काकडी. तर ही काकडी लावू शकतो आपण. काकडीमध्ये जसं की तुम्हाला माहिती आहे 5 फुटाचे बेड पाडायचे, 2 बेड रोपातला अंतर 1 ते 2 फूट पाहिजे, म्हणजे 7000 रोपं बसले पाहिजेत. बरीच लोक बिया लावतात किंवा रोपं लावतात, दोन्ही गोष्टी खूप चांगल्या आहेत. रोपं लावलं तरी खूप चांगल्या प्रकारे येतं आपल्याला, कमी दिवसात येतं, म्हणजे रोप लावल्यावर 30 दिवसात आपला माल चालू होतो आणि पुढे 60 ते 70-80 दिवसामध्ये प्लॉट हा संपून जातो. पण उत्पादन खूप चांगलं देतं. टार्गेट बऱ्यापैकी 25 ते 50 टन आपण पकडलेले आहेत. भाव 10 ते 20 रुपये राहतो, उत्पादन खर्च 1 ते 2 लाख रुपये येतं.
तर बाकी कॅल्क्युलेशन तुमचं तुम्ही करा. ह्या उत्पादनाला शेतकरी मित्रांनो काकडीमध्ये कदाचित आता लास्ट इयर आपण बऱ्याच वेळा बघितलं असेल की काकडीला 28, 30, 35 रुपयेपर्यंत खेळले होते. तर किलोला एवढा भाव म्हणजे खूप चांगल्या प्रकारे भाव मिळतो. महत्वाचं म्हणजे उठाव चांगला होतो. तुमचा माल किती पण असू दे, मग तुम्ही 1 एकर लावा, 2 एकर लावा, 5 एकर लावा, 10 एकर जरी लावला तरी तुमचा उठाव हा खूप चांगल्या प्रकारे होत असतो. काकडीला मार्केट पण खूप चांगल्या प्रकारे राहतं, लोक आवडीने खाणार आहेत. तर काकडी हे पीक कमी रिस्कमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की एका प्लॉटमध्ये काकडी लावतो परत त्याच पिका प्लॉटमध्ये काकडी लावू शकतो आणि परत टोमॅटो पण करू शकतो. म्हणजे ज्या शेतकरी दादांना पुढे पावसाळी टोमॅटो करायचा आहे तर त्यांनी जरी आत्ता जरी लावला तर पुढचं नियोजन करायला पण तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे. तर हा एक सेगमेंट आहे काकडीचा. काकडीवर तुम्ही काम करा, अतिशय म्हणजे अतिशय चांगला आहे. सगळ्यात महत्वाचा माल जास्त देणार आहे, 40 ते 50 टन उत्पादन देणार आहे. त्यामुळे भाव जरी कमी लागला तर प्रॉफिट रेशो हा 100% आपला वाढून राहणार आहे. दुसरं महत्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो, हे लावू शकतो, पण आता फेब्रुवारी मार्च मध्ये जर का लावणार असलो आपण तर कंपल्सरी कलिंगड प्लस मिरची लावायची आपल्याला. तर मी हे का सांगतोय, कारण का नुसतं कलिंगड लावलो आपण तर हे 2 महिन्याचं पीक आहे, 2 महिन्यामध्ये जाणार. ह्यामध्ये 60 ते 70 हजार रुपये आपण इन्व्हेस्टमेंट करतो आणि येणारं उत्पादन हे 20 ते 30 टन येतं, पण रेट मिळणारा जर का बघितला आपण तर नेट प्रॉफिट यातनं 70-80 हजार रुपये राहतं आपल्याला. तर हा प्रॉफिट रेशो जर का वाढवायचा असल्यास आपल्याला हे ड्युअल क्रॉप कंपल्सरी करा, याचं नियोजन पहिल्यापासून करा. कलिंगड तुमच्या भागामध्ये जो सेगमेंट चालतो तो लावू शकता तुम्ही, मिरची तुमच्या भागामध्ये जो चालतो तो लावू शकतो. पण जे शेतकरी आमचा ऐकणार असते किंवा आमच्या म्हणण्यानुसार जर का म्हटलो तर दिव्य कृष्णप्रिया आमची व्हरायटी अतिशय सुंदर आहे, मिरची MH09 the best आहेत. हे दोन्ही कॉम्बिनेशन करून लावला तर 100% खूप चांगला फायदा होणार आहे. महत्वाचं म्हणजे काय, 2 महिन्यात कलिंगड संपून जातं आणि 2 महिन्याने मिरची आपली चालू होते. हे ड्युअल पर्पज आपण करू शकतो. कलिंगडचं अंतर तुम्हाला माहिती आहे 5 फूट, 2 रोपाचं अंतर 1 फूट, 8000 रोपं बसवायचे आहेत. 20 ते 30 टन उत्पादन अपेक्षित करतो. 7 ते 12 रुपये हा भाव आपल्याला मिनिमम ह्या वर्षी आपण प्रेडिक्टेशन केलेला आहे, एवढा भाव आपल्याला मिळून जाईल, कारण का आंबा लेट होणार आहे, त्यामुळे जरी आपण लावलो तरी हा आपल्याला खूप सेफमध्ये चांगलं उत्पादन मिळून जाणार आहे. 60 ते 80 हजार रुपये आपल्याला हा मिनिमम खर्च त्यामधनं होत असतो. मिरचीचं तेच बघायला गेलो आपल्याला तर 1.5 फुटाने मिरची लावायची, बेड तेच असणार आहेत. 5600 रोपं बसतील आपल्याला बऱ्यापैकी. 5 ते 10 टन धरलोय मिरची, तसं उत्पादन मगाशी बघितलोय आपण पहिल्या व्हिडिओत बघितलो की 40 टन उत्पादन आपण काढू शकतो, पण ह्यामध्ये आपण 5 ते 10 टन धरलोय, कारण ड्युअल क्रॉप मध्ये पकडतोय आपण. 20 ते 40 रुपये जरी भाव मिळाला आणि येणारा खर्च ऍडिशनल तोडणी, लेबर, वाहतूक बिहतूक हे ऍडिशनल 60-80 हजार पडलो तरी लाख ते 2 लाख रुपये, लाख ते 1.5 लाख रुपये ह्यातनं ऍडिशनल प्रॉफिट होऊ शकतो. आणि ह्या दोन्हीचे प्रॉफिट मिळून आपण अतिशय चांगल्या प्रकारे प्रॉफिट करू शकतो. तर हा एक विषय डोक्यात घ्यायचा शेतकरी दादांनी की बाबा मिरची प्लस कलिंगड आपण लावू शकतो आणि ह्यातनं सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे फायदा हा होऊ शकतो. त्यानंतर पीक आहे खरबूज.
बऱ्याच भागामध्ये आता पहिला खूप खरबूजच्या लागवड झाल्या होत्या, मध्ये जो ब्रेक पडला होता तर परत तुम्ही खरबुजामध्ये एक प्लॅनिंग करू शकता. फेब्रुवारी मार्चच्या हिशोबानं लावत असताना तुमच्या भागामध्ये जी व्हरायटी चालते ती लावायची आहे. लायलपूर लावा तुम्ही, कोहिनूर लावा किंवा तुम्हाला जे काही सेगमेंटमध्ये काम करायचं आहे, कुंदन लावा, त्या सेगमेंटवर काम करू शकता. खरबुजामध्ये काम करताना मी कायम सांगतोय की तुमच्या भागामधनं उठाव होत असला, कारण का जे 4 ते 5 तोडी होतात, हे 4 ते 5 तोडी प्रत्येक वेळेला तोडी करून तुम्हाला जर का ट्रान्सपोर्टेशन करणं इझी होत असलं तर तुम्ही खरबूज लावायचं आहे. आंतरबेड हे सगळं कलिंगड सारखं जातं, 8,000 रुपये येतात. टार्गेट 15 ते 20 टन आपण उत्पादन हे टार्गेटनुसार काढू शकतो. भाव 15 ते 25 रुपये राहू शकतो. उत्पादन खर्च 60 ते 80 हजार रुपये येणार आहे. ह्यामध्ये क्रॉप कव्हर हा एक विषय महत्वाचा आहे की बाबा आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये क्रॉप कव्हर घालणं गरजेचं आहे. बाकी खरबुजामध्ये एवढं रिस्क फॅक्टर पण खूप कमी आहे आणि प्रॉफिट रेशो पण आपल्याला चांगला राहू शकतो. पण हाय प्रॉफिटमध्ये जाऊ शकत नाही, मिडियम प्रॉफिट लावणार आहे, कारण का लावणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. टरबूज, कलिंगड, टरबूज आणि खरबूज ही जी काही पिकं आहेत ह्याला तारकाठी लागत नाही, लेबर कमी लागतात, फक्त औषध मारणं आणि काढणे आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये लोक खूप इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत आता, त्याच्यामुळं हाय व्हॅल्यूमवर काम होतं ह्याचं, त्यामुळे रेट आपल्याला हाय मिळू शकत नाहीत. म्हणजे 15 ते 25 रुपये ठीक आहेत रेट, कलिंगडचे पण 8 ते 15 रुपयेपर्यंत रेट राहणार आहेत. मग आपल्याला एकरेज वाढवावं लागेल, आपल्याला त्या हिशोबानं काम करावं लागेल आपल्याला. तर खरबूजचा एक ऑप्शन खूप चांगला आहे. त्यानंतर ऑप्शन येतो वांगी. बरीच लोक आता फेब्रुवारी मार्च मध्ये वांगी लावला तर हा प्लॉट आपल्याला सुरुवातीचा जो काय माल आहे तो चांगला येतो. मध्ये परत जसं आबाळ फिरतं त्यावेळेला फ्रूट अँड शूट बोररचा अटॅक जास्त होतो आणि त्यावेळेला एक संधी चांगली राहते आपल्याला. जर का आपलं काम चांगलं असेल, नियोजन चांगलं असेल तर ह्या दरम्यान मार्केटमध्ये रेट वांग्याला खूप चांगला मिळतो आणि हा प्लॉट तुमचा ऑगस्ट पर्यंत टिकू शकतो पुढं. त्याच्यामुळे कंटिन्यू रेट राहतो. काम चांगलं केलं तर खूप चांगल्या प्रकारे प्रॉफिट होतो. फक्त थ्रिप्स माइट्ससाठी जपायला लागतं आपल्याला. बाकी वांग्याचं अंतर 5 ते 6 फूट होतं, म्हणजे 4000 एकरी रोपं बसत आपल्याला 20 ते 30 टन वांग्याचं उत्पादन करू शकतो. 20 ते 40 रुपये वांग्याला हा भाव मिळू शकतो. 1 ते 2 लाख रुपये कमी खर्चामध्ये वांगी आपलं हे येऊ शकतं. फक्त इथनं पुढे वांग्याला डिमांड कशी असते की लग्न सीझन चालू असतात बरेच आणि बऱ्याच लोकांचं हे कंटिन्यू आवडीचं पीक असतं, त्याच्यामुळं वांग्याला हा ह्या सेगमेंटमध्ये अतिशय चांगला रेट मिळतो. उन्हाळ्यामध्ये जे आतापर्यंत करत आले त्या शेतकऱ्यांना इथं माइट्स असू देत किंवा थ्रिप्स असू दे, हा सगळा पूर्ण काळं पडायचा हा प्रॉब्लेम खूप बऱ्याच लोकांना होत असतो. त्याच्यामुळं लावणारी संख्या हळूहळू कमी होत आहे. मग तुमच्या भागामध्ये असं लाल चालत असलं, तुमच्या भागामध्ये ग्रीन चालत असलं, तुमच्या भागामध्ये जे चालतं ते पीक लावा तुम्ही, त्याचा 100% तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा हा होऊन जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बीन्स सगळ्यात माझ्या आवडीचं पीक आहे. बीन्सवर तुम्ही माझे बरेच व्हिडिओ बघितलेले असणार आहेत. बीन्स हे अतिशय चांगलं पीक आहे मिडियम रिस्क मध्ये. म्हणजे जे शेतकरी 1 एकर शेत आहे, ज्यांचा अर्धा एकर आहे, 10 गुंठा आहे, 20 गुंठा आहे, तर त्या शेतकरी दादांनी बिनधास्त बीन्स लावू शकतो आपण. बीन्स लावत असताना 2 ओळीतलं अंतर 5 फूट, 2 रोपातलं अंतर 1 फूट, दोन रोपातलं अंतर 1 ते 2 फूट मध्ये लावायचे तुम्हाला, 4 बिया घालायचे त्यामध्ये खरं आपल्याला. आणि सगळ्यात महत्वाचं की बी जे काही उत्पादन येणार आहे ते 10 ते 15 टन आपल्याला उत्पादन मिळणार आहे. पण मार्केट तुम्ही माझे बरेच ह्याच्या आधीचे जुने व्हिडिओ बघितला तर 100 रुपयापर्यंत पण मार्केट जाऊन आलेलं आहे उन्हाळ्यामध्ये, कारण का उन्हाळ्यामध्ये फ्लॉवर ड्रॉपिंग होतं बऱ्याच लोकांचं आणि बऱ्याच लोकांना माल कमी निघतं. पण आपण सातत्याने व्हिडिओ कंटिन्यू टाकत असतो. तुम्ही अभ्यास करून चांगलं उत्पादन काढायला शिकला तर उत्पादन पण निघणार आहे. 10 ते 15 टन लोक ऑलरेडी उत्पादन काढलेत, बरीच लोक 17, 18, 22 टनापर्यंत पण आपले लोक पोहोचले. तर 10 ते 12 टन तर उत्पादन सहज निघतं आपल्याला. आणि मार्केट रेट हा 20 ते 40 रुपयेपर्यंत राहिलेला आहे. सहज आहे, तोडायला खूप सोपं जातं. सगळ्यात महत्वाचं की प्रत्येक हॉटेलमध्ये, प्रत्येक मार्केटला प्रत्येक लोक आवडीनं खाणारी ही भाजी आहे. बीन्स अतिशय म्हणजे अतिशय चांगलं येतात, तर ह्यामध्ये आपण बीन्समध्ये काम करू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं उत्पादन खर्च 1 ते 1.5 लाख रुपये फक्त. ह्यामध्ये तुमचे स्प्रे मागं पुढे राहिले म्हणजे तोडणीच्या हिशोबानं आजचा स्प्रे उद्यावर गेला तरी चालू शकतं तुमचं. आजचं खत सोडायचं लाईट नव्हती, तुम्ही उद्या खत सोडला तरी चालू शकतं. स्टर्डी पीक आहे, खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे पीक आहे. जे शेतकरी नवीन आहेत, पहिल्यांदा शेतीमध्ये आलेले आहेत, किंवा तुम्ही सांगताय भावाकडनं करून घेताय किंवा घरच्यांच्याकडनं करून घेताय, तर असे जे जे शेतकरी आहेत त्यांनी बीन्स मध्ये जावं. बीन्स सारखं पीक अतिशय चांगलं कुठलंच नाहीये. फक्त बीन्स लावत असताना हाईट थोडं 6 फूट करायचं आपल्याला, तारकाटीचं हाईट तशा पद्धतीने केलं तर बीन्सचं नियोजन आणि फायदा हे खूप चांगला होतं. तर बीन्सवर काम करा शेतकरी मित्रांनो, खरोखर खूप फायदा होणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना रिस्क जास्त घ्यायची नाहीये की बाबा मी टोमॅटो लावू शकत नाही, मिरची लावू शकत नाही, किंवा त्यामध्ये खर्च जास्त आहे, किंवा प्लॉट आपल्या हाताला येऊ शकत नाही, प्लॉट पूर्ण फेल जाऊ शकतो, तर तसं हे बीन्समध्ये तुमचं कधीच होणार नाही. प्लॉट फेल गेलाय किंवा काय होणार आहे अशा काही गोष्टी होत नाहीत. खूप स्टर्डी पीक आहे, अतिशय म्हणजे अतिशय काम करायला खूप चांगलं पीक आहे. तर बीन्सवर एक काम केलं कधीही आपल्याला चांगलं आहे. त्यानंतर कारलं दोडका, तुमच्या भागानुसार लांब कारलं चालतं तर लांब लावा, मीडियम चालतं तर मीडियम लावा, शॉर्ट चालतं तर शॉर्ट लावा. कारलं पण सेम आहे, मोठं चालतं, चिवा चालतं, कुठलंही लावू शकतो आपण. कारल्याचं पण फक्त कारला दोडक्यामध्ये उन्हाळ्यामध्ये बरीच लोक लावत नाहीत. ह्याचं कारण काय आहे माहितीये का? एकतर दावणीचा अटॅक, एखादा पाऊस झाला तर दावणीचा अटॅक जास्त होतो आणि व्हायरसचा प्रॉब्लेम हा मेजर होतो. त्यानंतर फळं वाकडं होणं, डंक माशी ह्याचे प्रॉब्लेम तर कॉमन आहेत. त्या दृष्टिकोनात जर का बघायला गेलं आपण तर ह्याची यंत्रणा, नियोजन, प्रॅक्टिस जर का तुम्ही चांगली करत असला तर 1 एकर, 2 एकर, अर्धा एकर काही आपण दोडका लावलो, कारला लावलो तरी आपल्याला हे बेनिफिट होणार आहे. कारल्यामध्ये आता सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंग चिवा कारलं चालतं, हे अतिशय चांगलं आहे, फायदेशीर पण आहे. दोडक्यामध्ये पण डार्क काळ्या कलरचे संतोष, ध्रुव असे सेगमेंट चालतात, जे डार्क काळा कलर चालतो तर असे सेगमेंट चालतात, लावू शकता. अंतर 1 ते 5 फूट, 1.5 फूट, 2 फूट, 2 रोपातलं अंतर असतं. 4 ते 5 हजार बिया बसतात एकरी आपल्याकडं, किंवा रोप पकडू आपण. 20 ते 30 टन उत्पादन निघतं उन्हाळ्यामध्ये पण चांगलं उत्पादन निघू शकतं. 20 ते 40 रुपये हा भाव हा मिनिमम ह्याचा राहतो, चांगला भाव मिळतो आपल्याला, मार्केटमध्ये उठाव पण होतो. महत्वाचं म्हणजे 1 ते 2 लाख रुपये खर्चामध्ये चांगलं होऊ शकतं. दोडक्याचा खर्च जरी कमी असला तरी त्यातनं सुद्धा प्रॉफिट आपल्याला हे खूप चांगल्या प्रकारे मिळून जातं.
तर कारलं आणि दोडका हे दोन पिकं सुद्धा लावू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काही मी पिकं सांगितल्यात तुम्हाला, तर ह्यामध्ये काकडी आहे, तुमचं बीन्स आहेत, तर ही कमी रिस्कची पिकं आहेत. ह्यामध्ये जेवढं काम करू आपण तेवढं प्रॉफिट चांगला आहे. एकदा होणार नाही पण वर्षभर आपण ही पिकं कायम फिरवून फिरवून करत असलो तर नक्की आपला प्रॉफिट होणार आहे. आता तुम्ही म्हणशील की सगळीच पिकं सांगालो आपण, पण ही पिकं सांगत असताना बाकीच्या गोष्टीचा पण अभ्यास करा की इन्व्हेस्टमेंट किती लागणार आहे आपल्याकडे, अंतर किती असलं पाहिजे आणि मार्केट रिस्क किती आहे. कारण का आता सध्या इथनं पुढे सगळं ओपन मार्केट राहतं आपल्याकडं, ना वाटाणा मार्केटमध्ये आवक येणार आहे इथनं पुढे तुमच्या इथं, किंवा ना कुठलं होणार आहे. आणि बऱ्याच भागामध्ये पाणी पण नसतं, तर ह्या सगळं पाणी वगैरे बाकीच्या गोष्टी नसल्यामुळं आपल्याला तिथे एक चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. जे शेतकरी कलिंगड प्लस मिरची लावणार आहेत तर त्यांनी हे आमचं प्रॅक्टिकल मॅन्युअल ट्राय करा एकदा. फक्त 300 रुपयाला तुम्हाला आम्ही घरपोच देणार आहे. तिथं आमच्या ऑफिसचा नंबर आहे 8421981181. ह्या आमच्या ऑफिसच्या नंबरला फोन केला, तुमचं नाव गाव पत्ता पाठवला तर हे प्रॅक्टिकल मॅन्युअल आपण तुम्हाला फ्रीमध्ये घरपोच पाठवून देतो. ह्यामध्ये लावणीपासून काढणीपर्यंत ज्या काही गोष्टी करायच्या ते सगळं ह्यामध्ये इन डिटेल्स आहेत. ह्याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे. तर अशा पद्धतीनं हा दुसरा व्हिडिओ झालेला आहे. तिसरा भाग उद्या तुम्हाला येऊन जाईल. आमचा उद्देश आहे की बाबा आपला सामान्यातला सामान्य शेतकरी हा प्रॉफिटेबल झाला पाहिजे. नुसतं एक पिकाच्या मागं न लागता, एक घोळक्यानं सगळं जाण्यापेक्षा किंवा हाय रिस्कवर न राहता तुम्ही अभ्यास करून प्रॅक्टिकली की तुम्हाला सूट काय होईल, तुम्ही हे लावला तर तुम्हाला काय फायदा होईल, ह्या सगळ्या प्रॅक्टिकली गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही शेती करावं, हेच आमचं इच्छा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.